विचारात निष्ठा, कार्यात तत्परता, वक्तृत्वात निर्भीडता, समाज कार्यात व्यापकता, सहकार जाणणाऱ्या उच्च शिक्षित व आदर्श व्यक्तिमत्व माननीय ॲडव्होकेट संजय शिवाजीराव काळेसाहेब, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आणि संचालक, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, उपबाजार आवार आळेफाटा, जनावरे बाजार व्यापारी बांधव तसेच सर्व आडतदार व कर्मचारी वृंद, उपबाजार आवार आळेफाटा तसेच सर्व आडतदार, व्यापारी, हमाल, मापाडी व कर्मचारी वृंद, उपबाजार आवार आळेफाटा आणि सर्व डाळिंब व कांदा व्यापारी व ट्रान्सपोर्ट कॅरियर कर्मचारी बांधव. धन्यवाद.